केसेस आहेत सिस्टीममध्ये ज्या केसेस आहेत त्यात नाही, ज्यांनी अर्ज केलेत किंवा ज्यांनी कंप्लेंट केल्या दोन केसेस
पैसे द्या. काय अर्जाचा विषयच नाहीये. अर्ज केव्हा येतो? जेव्हा जेव्हा मॅन्युअल असतं, मॅन्युअल जेव्हा असतं जेव्हा मॅन्युअल असतं तेव्हा आपण मागतो.
ऑटो ऑटो जनरेट
पण हे मॅन्युअल आहे का? नाही, हे ऑटो आहे. ऑटो म्हणजे काय? ऑटोमॅटिक. म्हणजे तुम्ही नियमात चुकला, नियमाप्रमाणे जे पैसे तुम्ही भरले पाहिजेत ते तुम्ही पैसे भरले पाहिजेत, विषय संपला. आणि तुम्ही जर का अप्रुव्हल नाही दिलं तर मग अप्रुव्हलचे जे नंतरचे जे पैसे आहेत ते तुमच्या पगारातून घ्यावे असे आदेश आहेत. मग आता ते तुम्ही करायला हवं. तुम्ही नाही केलं तर हे तुमच्या डिपार्टमेंटच्या आदेशानुसार तुमच्या चांगलं येईल. आम्ही तुमच्या विरोधात नाहीये स्थानिक पातळीवर. वरिष्ठांच्या आदेशाची अंमलबजावणी व्हावी एवढंच माझं म्हणणं आहे.
ते याच्यानुसार ते दोन जे आपल्या सर्क्युलरमध्ये म्हटलंय जेवढ्या काही पेंडिंग केसेस असेल त्या दहा पुढील दहा दिवसामध्ये अप्रूव्ह करून बिलामधनं वळती करण्यात येईल.
हा, त्याप्रमाणे. दहा दिवसात.
पुढील बिलामध्ये त्याची तरतूद करण्यात येईल, संपला विषय.
हो, कारण बिलिंग सायकल झाल्याशिवाय होत नाही ना आपलं.
हा.
थोडं पण रिसायकल करा. आणि थोडक्यात काय आहे साहेब, रेग्युलर लाईट बिल भरणाऱ्याला रेग्युलर लाईन मिळाली पाहिजे, जी मिळत नाहीये. आता मग त्याचे तुमचे ट्रान्समिशनचे प्रॉब्लेम असतील, तुमचे जनरेशनचे प्रॉब्लेम असतील, तुमचे इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रॉब्लेम असतील, काय जे काय असतील ते असतील, त्याच्याशी त्यांना काही पडले का कोणाला? एमईआरसी ला बिलकुल नाही. केस मी टाकली, जिंकलो, तिथनं ती ऑर्डर झाली, तिथनं त्याचं अनुपालन सुरू झालं, अनुपालन सुरू झाल्यावर तशा पद्धतीचे आदेश तुम्हाला आता आलेले आहेत. मग आता आलेत आदेश तर त्या आदेशाचं तर अनुपालन करावं लागेल ना.
ते रेफ सर्क्युलरचा रेफरन्स टाका आणि द्या पत्र टाकून.
बर,
बरोबर.
आणि दहा दिवसात पैसे देऊ असं लिहून द्या खात्यावरती, पुढच्या बिलामध्ये आम्ही हे करू टाकू.
नाही, ते बिलात ऑटोमॅटिक येतं सर.
येऊ येऊ देत ना, चोवीस पॉईंट दोन प्रमाणे बिलात येऊ देत, संपला विषय.
जेव्हा बिल जेव्हा बिल जनरेट होईल त्यावेळेस
चहा पाजा, झालं, आंदोलन संपलं. ऑटो आहे म्हणजे ऑटो झालं तर मग मी तेच म्हणतोय तुम्हाला, ह्या भाषेतला प्रॉब्लेम आहे, हा हा भाषेतला प्रॉब्लेम आहे.
ठीक आहे ना. ऑटो ऑटो जेवढ्या सिस्टम
ही पाण्याची बाटली इंग्रजी बॉटल ऑफ वॉटर आहे आणि ही आपण मराठीत पाण्याची बाटली म्हणतो. बॉटल ऑफ वॉटर आणा म्हटलं तर आम्हाला काहीच कळणार नाही बॉटल ऑफ वॉटर कशाला म्हणतात. पण तुम्ही तेच म्हणलं पाण्याची बाटली आहे तर पाण्याची बाटली म्हणून आम्ही घेऊन येऊ. मला डोकं नाही लावायचं प्लीज, मी कान धरतो माझे. याच्यात हे दोन तरतुदी फ्यूज कॉलच्या, डीटीसीच्या आणि तुमच्या ह्याच्या कशाचा कोटेशनचा, हे किती अमाऊंट आहे हे त्याच्यात टाकून द्यावंच लागेल तुम्हाला. मी आता अडून बसणार त्याच्यावर, जाणार नाही मी. टाका मला आतमध्ये. घरचं खायचं काय जेलचं खायचं आहे, आणि मी काहीही चुकीचं मागत नाहीये. शासनाच्या कामकाजाला मदत करतोय, हेड ऑफिसच्या पत्राचं अनुपालन करण्यासाठीच तगादा आहे, शासनाच्या कामात अडथळा नाही आणत आहे.
फ्यूज कॉल मी तुम्हाला मार्क करून देतो, तुम्हाला लिहून द्या. घे बाबा.
सर, आम्ही पत्र टाकलंच आहे ना ऑटो कॉम्पेन्सेशन.
अरे ते हेड ऑफिसचं पत्र आहे बाबा, तुमचं दाखवा नाही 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 तुम्ही मला ह्याच्या दोन तीन मुद्दे हे तुम्ही रेस्टोरेशन ऑफ सप्लाय इत्यादी, पण मग त्याची अमाऊंट लिहा ना की काय अमाऊंट आहे म्हणून.
हो ना, मग त्याच्यातले जे केसेस असतील ते इत्यादी घेतलं ना आम्ही त्याच्यामध्ये जे असेल ते लावून देतो ना मी सोबत तुम्हाला.
नाही, सोबत नाही, त्याच्यावरती लिहा अमाऊंट काय आहे त्याची, कम्पन्सेशनची अमाऊंट. कारण पत्र कशाबद्दलचं आहे की आम्ही दहा दिवसात तुम्हाला पैसे देऊ याच्याबद्दलचं पत्र आहे.
हो ना, ह्या पत्राचं तुम्ही म्हणता ना यालाच कॉम्पेन्सेशनचा अप्रूव्ह करू.
कम्पन्सेशन कम्पन्सेशन एक मग मराठीत त्याला नुकसान भरपाई म्हणतो आपण. तर तुम्ही जे मला पत्र देताय मराठीतलं, ते नुकसान भरपाईचं पत्र देताय, तर किती नुकसान भरपाई क्रमप्राप्त आहे याच्यामध्ये जे काही तुम्ही लिहिलेलं आहे, तुम्ही म्हणताय की अनेक्शर टू प्रमाणे. अनेक्शर टू हे शब्द जे आहेत तांत्रिक शब्द आहेत, जे सर्वसामान्य ग्राहकांना नाही समजत. सर्वसामान्य ग्राहकांना समजणारे दोन तीनच टाका. मी काय अख्खं तुम्हाला अनेक्शर टू टाका असं म्हणतच नाहीये. एक दोन तीन त्याच्यामध्ये टाकून द्या आणि संपवा विषय. कारण का हे तुम्ही तसंही मान्यच करताय, तुम्ही अमान्य तर करत नाहीये, मान्यच तुम्ही करताय. मग फक्त लिहून द्या जेणेकरून ते ग्राहकांच्या लक्षात येईल की अरे बाबा हे पैसे तर आपले.
नाही, आम्ही हे पत्र जे सर्क्युलर निघालं तुम्ही ते इम्प्लिमेंट करतो जे आम्ही त्याचं देतो ना तुम्हाला.
मान्य आहे मला, पण त्याच्यासाठी इम्प्लिमेंट करण्याच्यासाठी काय काय तरतुदी आहे दोन तीन त्या ग्राहकांच्या जागृतीसाठी द्या ना तुम्ही. नाही करणार आहे सर्वसा अहो सर्वसामान्य ग्राहकांना नाही समजणार आहे ते.
ते ते सोबत लावून देतो ना आम्ही ते.
अभियंता महोदय, आम्हाला दोन तीनच द्या, जास्त नको. तसं आपलं व्हिडिओ रेकॉर्डिंग झालंय पण तसं नको आहे मला. त्याच्यामध्ये तुमच्याकडनं तुम्ही पत्र देताय लेखी की आम्ही आमच्या हेड ऑफिसचं अनुपालन करू. आनंदाने करा, करावंच लागेल, तुमच्याच हेड ऑफिस आहे, आमचं थोडी पत्र आहे ते. पण फक्त आम्हाला हे दोन तीन मुद्दे द्या. फ्यूज गेल्यावरती किती, ट्रान्सफॉर्मर जळाल्यावर किती वेळात ट्रान्सफॉर्मर मिळायला पाहिजे, हे तुमचंच आहे, माझं नाही आहे हे. Restoration of supply, time period for intimation of charges to be borne by applicant in case applicant seeks dedicated distribution facility from the date of submission of application. त्रेसष्ट शंभर करून पाहिजे मला. नाही दिलं तुम्ही तर किती, पंधरा दिवस working days agriculture connection, ten days working days rural areas for city connection. Quotation भरलेले पंचवीस रुपये प्रति वीक, कम्पन्सेशन ऑटोमॅटिक कम्पन्सेशन. सर तुमचंच परिपत्रक आहे ना, माझं नाही आहे ना.
हो, मग त्याच्यावरती सर हे सर्क्युलर निघालंय ना.
हो ना, मग मला तुमच्या ग्राहकांच्या जागृतीसाठी द्या मला करून हे दोन तीन टाकून द्यावं लागेल तुम्हाला. मी आता त्याच्यावरती मग आंदोलन माझं सुरू होईल. स्टार्ट. जनजागृती लोकांपर्यंत झाली पाहिजे. चारच मुद्दे मागतोय, बाकीचे तर मुद्दे पसाराच पसार आहे सगळा. बरं, त्याच्यात आता एचटी पण घेतलंय त्यांनी. एचटी घेतले तर मारून टाकेल तो बारामतीवाला तुम्हाला, महावितरण कंपनीला. किती इंडस्ट्रीज आहेत, किती फॅक्टरीज आहेत. बरं, मी काय सगळं महाराष्ट्राचं म्हणतच नाहीये, मी माझ्या माझं म्हणतोय आणि त्यामुळे तुमच्या दालनात आलोय, त्यात मुख्य अभियंत्यांच्या दालनात गेलो असतो.
हे परिपत्रक मुख्य कार्यालयाचं आहे ना, ते इम्प्लिमेंट करतो ना आम्ही.
एक्झॅक्ट एक्झॅक्टली मग ते काय इम्प्लिमेंट करताय तेवढंच फक्त मराठीत लिहून द्या.
आता ते पॉलिसी मॅटर सर, आम्ही कसं लिहून देणार?
अरे, तुमचंच पत्र आहे.
अहो, याच्यात याच्यात जे केसेस आले ते सगळे अप्रूव्ह करून देतो म्हणणार आम्ही जास्त.
मी तेच म्हणतोय तुम्हाला की त्या केसेस काय आहेत, ते कशा येतात, कशा तयार होतात, या अनुषंगाने तुम्ही हे मान्य करताय ना, हे इंग्रजीत आहे, मला मराठीत त्याचा संवाद करून द्या. मराठीतलं एखादी कॉपी काढ रे बाबा आणि त्याच्यामध्ये त्याच्यात नमूद करून टाका. चला, ह्याच्यात एक काम करा, ह्याच्यात नाही नाही ह्याच्यात एक मराठीचं पण आहे, पण मराठीचं जरी असलं तरी तुमच्या पत्रामध्ये हे दोन तीन याच्यामध्ये तुम्ही जसं आता लिहिलंय नाही ते आनंद आहे माझा, धन्यवाद आहे तुमचे, पण त्याचं कम्पन्सेशन किती आहे तेवढं त्याच्यामध्ये टाकून द्या.
नाही, हे हे मराठीतून काढून पत्रावर
जेवढं लिहिलंय तेवढं मला पुष्कळ आहे, फक्त ते कंसात त्याचं असलेलं नुकसान भरपाईची तरतूद किती आहे तेवढे टाकून द्या. संपलं, पूर्ण भारूड करायची गरजच नाही. आणि फॅन चालू करा, गरम व्हायला लागले वातावरण, गरम झालं वातावरण होय ना. तर कोणी असं अप्रोच होत असेल, ठीक आहे, सरकारकडून कोणी येत असेल तर त्याला मी काहीच करू शकत नाही. पण एक्स वाय झेड कोणीतरी येतोय आणि म्हणतोय की मला याच्यात दादांनी पाठवलंय आणि व्यवहार करा, मी विरोध करतो त्या गोष्टीला. मी कोणालाही पाठवलेलं नाही आणि मला पाठवायचं पण नाही. सरकारकडून कोणीतरी आलं आणि म्हटलं की व्यवहार करा तर त्याला मी काही करू शकत नाही, कारण सरकारकडून येऊ पण शकतात लोक. सरकार काय आहे? सरकार सरकार काय कर सकता? माझं फक्त माझ्या शेतकऱ्यांना भेटलं पाहिजे, सर्वसामान्य भेटलं पाहिजे. अरे तेल लावत जा, हजार कोटी कमावणे तर दहा हजार कमाव.
ते ते आमची ते आमची कॉपी होती याच्यावर रिक्वेस्ट
हो. एक मिनिट वाचून घेतो ना, मी
केलं केलं.
मुख्य कार्यालय नाही म्हणत तुम्ही त्याला, सांघिक कार्यालय म्हणजे.
हेड हेड ऑफिस, मुख्य कार्यालय.
चांगलं चांगलं.
वाव,
नाही, जो वर्ड आहे तोच.
संघ कोणता? भारतीय संघ. भगवंता.